स्वागत आहे डिसेंबरच्या चालू घडामोडीमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपण अत्यंत I M P top twenty प्रश्न घेतले आहेत, जे की येणाऱ्या सरळ सेवेमध्ये विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ वाया न घालवता आपल्या या आजच्या क्लासला सुरुवात. प्रश्न पहिला आपल्यासमोर आहे, आंतरराष्ट्रीय सौर गठबंधनाचा म्हणजेच I S A international solar अलायन्सचा अधिकृतरित्या एकशे चार क्रमांकाचा सदस्य देश दोन हजार चोवीसमध्ये कोणता बनला आहे? याचं योग्य उत्तर आहे अर्मेनिया. हा प्रश्न आपण सविस्तर पाहू. तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे राष्ट्रपती फ्रान्सवा ओलांद यांनी पेरिस इथे कॉप ट्वेंटी वन शिखर परिषदेमध्ये I S एची स्थापना केली. नुकतेच I S एचे सातवे सत्र चार ते सात नोव्हेंबर दिल्लीच्या भारत मंडपम येथे आयोजित करण्यात आले होते. यामध्ये भारत अध्यक्ष आणि सहअध्यक्ष फ्रान्स हा देश होता. इंटरनॅशनल सोलर अलायन्सचा उद्देश आहे जीवाश्म इंधनाची निर्भरता कमी करणे आणि सौर ऊर्जेचा वापर वाढवणे आहे. याचं मुख्यालय भारतात गुरुग्राम, हरियाणा इथे आहे. I S एची सदस्यता प्राप्त करणारे देश आहेत. शंभरावा देश आहे पराग्वे, एकशे एक क्रमांकाचा देश आहे नेपाळ, एकशे दोन क्रमांकाचा देश आहे अँटिगुआ व बार्मुडा, एकशे तीन क्रमांकाचा देश आहे सिरिया आणि एकशे चार क्रमांकाचा देश आहे अर्मेनिया. I M P chart आहे तर डोक्यामध्ये फिट करून ठेवा. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे, प्रश्न दुसरा, कोणाच्या जयंतीनिमित्त दिल्ली इथे विकसित भारत यंग लीडर्स उपक्रम राबविला जाणार आहे? याचं योग्य उत्तर आहे स्वामी विवेकानंद. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. बारा जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंदाचा जन्मदिवस देशात युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याच निमित्ताने बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या एकशे बासष्टाव्या जयंतीनिमित्त दिल्ली इथे विकसित भारत यंग लीडर्स उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. याच दरम्यान पंधरा ते एकोणतीस वयोगटातील देशभरातून निवडलेले तीन हजार तरुण तरुणी बारा ते तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली इथे पंतप्रधानासमोर विकसित भारतबाबतच्या संकल्पना मांडतील. क्लिअर? तिसरा प्रश्न आहे, केंद्र सरकारने नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन सुरू केले. या मिशनमध्ये किती कोटी शेतकऱ्याला सामावून घेतले जाणार आहे?
याचं योग्य उत्तर आहे एक कोटी. हा प्रश्न आपण सविस्तर पाहू. नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशनमध्ये एक कोटी शेतकऱ्याला सामावून घेतले जाणार आहे. यामध्ये एकूण दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. त्यापैकी केंद्र सरकारचा वाटा एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी कोटी आणि राज्य सरकारचा वाटा आठशे सत्त्याण्णव कोटी रुपये इतका आहे. येणाऱ्या दोन वर्षात म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीसपर्यंत पंधरा हजार ग्रामपंचायतीमधून एक कोटी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणे आणि सात पॉईंट पाच लाख हेक्टर क्षेत्रामध्ये नैसर्गिक शेती सुरू करणे हे उद्दिष्ट आहे. यामुळे शेतकऱ्याची लागत कमी होईल, सुरक्षित आणि पौष्टिक भोजन उपलब्ध करण्यास मदत होईल. क्लिअर? चौथा प्रश्न आहे, पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये लष्कर दिन म्हणजेच आर्मी डे भारताच्या कोणत्या शहरात साजरा केला जाणार आहे? याचं योग्य उत्तर आहे पुणे. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारतीय लष्कराची स्थापना झाली. भारताचे पहिले लष्कर प्रमुख के एम करियप्पा होते. याच दिवसाचे स्मरण म्हणून पंधरा जानेवारी हा दिवस आर्मी डे म्हणून साजरा केला जातो. यंदाचे म्हणजेच दोन हजार पंचवीसचे आर्मी डेचे यजमानपद पुणे या शहराकडे आहे. दोन वर्षापूर्वी हा कार्यक्रम दिल्लीत आयोजित करण्यात येत होता. मात्र गेल्या दोन वर्षापासून हा कार्यक्रम दिल्लीबाहेरील आयोजित करण्यात येते. दोन हजार तेवीसमध्ये पहिल्यांदा आर्मी डे बंगळुरू या शहरामध्ये आयोजित करण्यात आला होता. दोन हजार चोवीसमध्ये आर्मी डे लखनौ, उत्तर प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आला होता आणि यंदाचे म्हणजेच दोन हजार पंचवीसचे यजमानपद हे पुणे या शहराकडे आहे. क्लिअर? पाचवा प्रश्न आहे, खेलो इंडिया यूथ गेम्स आणि खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये केले जाणार आहे? याचं योग्य उत्तर आहे बिहार. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. खेलो इंडिया यूथ गेम्स आणि खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन बिहार राज्यात केले जाणार आहे, अशी घोषणा केंद्रीय खेळमंत्री मनसुख मांडवीय यांनी केली. दोन हजार चोवीसमध्ये खेलो इंडिया यूथ गेम्सचे आयोजन तामिळनाडूच्या कोयंबटूर इथे करण्यात आले होते. मित्रांनो, लक्षात असू द्या की एक्झाममध्ये मागच्या वर्षीवर जास्त भर दिला जातो. तर मागच्या वर्षीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये खेलो इंडिया यूथ गेम्सचे आयोजन तामिळनाडू कोयंबटूर इथे करण्यात आले होते आणि दोन हजार तेवीसमध्ये पहिल्यांदा Khelo India para games Khelo India para गेम्सचे आयोजन पहिल्यांदा दोन हजार तेवीसमध्ये दिल्ली इथे करण्यात आले होते. क्लिअर? तसेच महिला Asian championship trophy hockey टुर्नामेंटसुद्धा बिहारच्या राजगीर इथे पार पडले. तसेच ऑप्शन जर पाहिले तर सोनीपत हरियाणा सोनीपत हरियाणा इथे भारताचे पहिले संविधान संग्रहालय उभारण्यात आले आहे.
भुवनेश्वर, ओडिसा. भुवनेश्वर, ओडिसा इथे पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षक अखिल भारतीय परिषद आयोजित करण्यात येणार आहे. तसेच दिल्ली दिल्ली बालविवाह मुक्त भारत अभियानाची सुरुवात दिल्ली इथे केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांच्या हस्ते झाले आणि बालविवाह मुक्त भारत पोर्टलची सुरुवात देखील इथेच करण्यात आली आणि अब कोई बहाना नहीं हे अभियान देखील दिल्ली इथे सुरू करण्यात आले. समजलं? क्लिअर? सेशन जर चांगलं वाटत असेल मित्रांनो तो सबस्क्राईब करायला विसरू नका. सहावा प्रश्न आहे, आशियाई विकास बँकेचे अकरावे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? याचं योग्य उत्तर आहे मसातो कांडा. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. आशियाई विकास बँकेचे अकरावे अध्यक्ष म्हणून मसातो कांडा यांची निवड झाली आहे. ते जपानचे प्रधानमंत्री आणि अर्थमंत्री यांचे विशेष सल्लागार आहेत. विद्यमान अध्यक्ष मसात्सुगु असाकावा यांची ते जागा घेणार आहेत. मसातो कांडा यांचा कार्यकाल हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. ए डी बी म्हणजेच एशियन डेव्हलपमेंट बँकेबद्दल I am P point आहेत, डोक्यात फिट करा किंवा लिहून ठेवा. ए डी बीची स्थापना एकोणवीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्टमध्ये झाली. सध्या सदस्य देश आहेत एकोणसत्तर सदस्य देश आहेत. ए डी बीचं मुख्यालय आहे मांडलुयोंग सिटी, मेट्रो मनिला, फिलिपिन्स. आणि या बँकेचा उद्देश आहे, ही एक बहुपक्षीय विकास बँक आहे. आर्थिक आणि सामाजिक विकास करणे हा तिचा उद्देश आहे. तसेच जर ऑप्शन पाहिले तर अमिताभ कुमार अमिताभ कुमार यांचे नुकतेच माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक प्रकाशित झाले. Anders Antonsen Anders Antonsen China Master दोन हजार चोवीस ही स्पर्धा यांनी जिंकली आहे. आणि मॅक्स वर्स्टप्पन मॅक्स वर्स्टप्पन याला लास वेगास ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस मिळाली आहे. म्हणजेच लास वेगास ग्रँड प्रिक्स दोन हजार चोवीस यांनी जिंकली आहे. क्लिअर? सातवा प्रश्न आहे, बंगालच्या खाडीमध्ये निर्माण झालेल्या फेंगल चक्रीवादळाला फेंगल हे नाव कोणत्या देशाने दिले? याचं योग्य उत्तर आहे सौदी अरब. हा प्रश्न आपण सविस्तरपणे पाहू. बंगालच्या खाडीमध्ये निर्माण झालेल्या फेंगल चक्रीवादळाला फेंगल हे नाव सौदी अरब या देशाने दिले. या चक्रीवादळाचा वेग नव्वद किलोमीटर प्रति घंटा इतका असून तामिळनाडू आणि पुदुचेरीच्या किनारपट्टीवर हे धडकणार आहे. फेंगलचा अर्थ होतो उदासीन.
तसेच अलीकडेच आलेले बिपरजॉय हे चक्रीवादळ अरबी समुद्रात निर्माण झाले होते. सर्वात जास्त तेरा दिवस हे चक्रीवादळ चालले होते. बिपरजॉय हे बंगाली नाव होते, त्याचा अर्थ संकट असा होतो. हे नाव बांगलादेश या देशाने दिले होते. तसेच रेमल, अलीकडेच रेमल हे चक्रीवादळ आले होते. बंगालच्या उपसागरात आलेल्या रेमल चक्रीवादळाला रेमल हे नाव ओमान या देशाने दिले होते. मोचा, बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोचा चक्रीवादळाला मोचा हे नाव यमन या देशाने दिले होते. Okay, done. आठवा प्रश्न आहे, इफ्फीचा सर्वश्रेष्ठ चित्रपटासाठीचा सुवर्ण मयूर पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? याचं योग्य उत्तर आहे टॉक्सिक. हा प्रश्न आपण सविस्तरपणे पाहू. इफ्फी दोन हजार चोवीसचे आयोजन गोव्याच्या पणजी इथे करण्यात आले होते. लिथुआनियन चित्रपट टॉक्सिकने इफ्फीचा सर्वश्रेष्ठ चित्रपटासाठीचा सुवर्ण मयूर पुरस्कार पटकावला आहे. तसेच लंपन या वेबसिरीजने सर्वोत्कृष्ट मराठी वेबसिरीजचा पुरस्कार पटकावला आहे. गुल्लू या चित्रपटाने क्रिएटिव्ह माइंड्स ऑफ टुमॉरो कॅटेगरीमध्ये सर्वश्रेष्ठ चित्रपटाचा पुरस्कार पटकावला आहे. तसेच कच्छ एक्सप्रेस हा एक गुजराती चित्रपट आहे. या चित्रपटाची अभिनेत्री मानसी पारेख हिला या चित्रपटासाठी नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे. ठीक आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत I am P माहिती आहे, लक्षात असू द्या. वळूया आपण आपल्या नंतरच्या प्रश्नाकडे. नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन टुर्नामेंट दोन हजार चोवीसचे आयोजन कुठे करण्यात आले? याचं योग्य उत्तर आहे लखनौ. हा प्रश्न आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहू. Syed Modi international badminton tournament दोन हजार चोवीसचे आयोजन लखनौ, उत्तर प्रदेश इथे करण्यात आले. सय्यद मोदी इंटरनॅशनल बॅडमिंटन दोन हजार चोवीस महिला एकेरीचा किताब पी व्ही सिंधू हिने जिंकला आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर लेह, लेहमध्ये भारताचे पहिले ग्रीन हायड्रोजन फ्युल स्टेशन उभारण्यात येणार आहे. कोची, कोची केरळ येथे भारतीय तटरक्षक दलाने राष्ट्रीय समुद्री शोध आणि बचाव अभ्यासाचे आयोजन केले आहे. मुंबई, मुंबई इथे इस्सर ग्रुप समूहाचे संस्थापक शशिकांत रुईया यांचे निधन झाले आहे. क्लिअर? दहावा प्रश्न आहे, डेव्हिस कप दोन हजार चोवीसचा किताब कोणत्या देशाने जिंकला आहे?
याचं योग्य उत्तर आहे इटली. या प्रश्नाचं स्पष्टीकरण आपल्यासमोर आहे. जागतिक क्रमवारीमध्ये प्रथम स्थानावर असलेल्या इटलीच्या जेनिक सिनरने नेदरलँडचा दोन शून्य असा पराभव करत डेव्हिस कप दोन हजार चोवीस इटलीला मिळवून दिला आहे. या स्पर्धेचे आयोजन स्पेन इथे झाले होते आणि या स्पर्धेत एकूण आठ संघाने सहभाग घेतला होता. आतापर्यंत इटलीने तीन वेळा हा कप जिंकला आहे. तसेच स्पेन इथे आयोजित बिली जीन किंग कप ही स्पर्धाही इटली इथेच झाली. तसेच इटली इथे जी सेवन परिषदेचे आयोजनही करण्यात आले होते. ऑप्शन जर पाहिले तर अमेरिका. अमेरिकेने नुकताच मार्टिन लुथर किंग ज्युनियर विश्वशांती पुरस्कार नरेंद्र मोदी यांना प्रदान केला आहे. ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया गगनयान मिशनसाठी इस्रोने ऑस्ट्रेलिया या देशाच्या अंतराळ संस्थेसोबत करार केला आहे. ऑस्ट्रेलियाच्या अंतराळ संस्थेचे नाव A S A Australian Space Agency असे आहे. तसेच अर्मेनिया. अर्मेनिया इथे विश्व सैन्य चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये रितिका हुड्डाने शहात्तर किलो वर्गमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. या स्पर्धेत भारताला एकूण सात पदके मिळाली आहेत. Okay, done. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न अकरावा, झारखंड राज्याचे नवनियुक्त मुख्यमंत्री कोण बनले आहेत? याचं योग्य उत्तर आहे हेमंत सोरेन. या प्रश्नाचे I am P point पाहू. झारखंड विधानसभा निवडणुकीत एक्क्याऐंशी जागापैकी जे एम एम म्हणजेच झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाला एकूण चौतीस जागा आणि इतर पक्षाच्या मिळून अशा एकूण छप्पन जागा त्यांना मिळाल्या आहेत. हेमंत सोरेन हे चौथ्यांदा झारखंड राज्याचे चौदावे मुख्यमंत्री बनले आहेत. तसेच झारखंडचे राज्यपाल आहेत संतोष गंगवार. झारखंड विधानसभेवर जर प्रश्न आलाच तर तो एक तर विधानसभा सीटवर येऊ शकतो, मुख्यमंत्री आणि राज्यपाल यावर येऊ शकतो. हे तीनही पॉईंट आपण क्लिअर केले आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न बारावा, भारताच्या राष्ट्रीय उत्तेजक विरोधी संस्थेने कोणत्या भारतीय खेळाडूला चार वर्षासाठी निलंबित केले आहे? याचं योग्य उत्तर आहे बजरंग पुनिया. काही I am P point पाहू. बजरंग पुनियाला भारतीय राष्ट्रीय उत्तेजक विरोधी संस्थेने चार वर्षासाठी निलंबित केले आहे. त्यामुळे त्याला आता कुस्ती स्पर्धेमध्ये सहभाग घेता येणार नाही किंवा प्रशिक्षक पदासाठी अर्ज देखील करता येणार नाही. बजरंग पुनियाने टोकियो ऑलिम्पिक कुस्तीमध्ये कांस्य पदक पटकावले होते. ऑप्शनचा जर विचार केला तर ऋषभ पंत, Rishabh Pant I P L दोन हजार पंचवीस इतिहासामध्ये सर्वाधिक महागडा खेळाडू बनला आहे. त्याला सत्तावीस कोटी रुपयामध्ये लखनौ सुपर जायंट्सने खरेदी केले आहे. तसेच वैभव सूर्यवंशी वैभव सूर्यवंशी हा I P L दोन हजार पंचवीस इतिहासातील सर्वाधिक महागडा युवा खेळाडू बनला आहे. त्याला राजस्थान रॉयल्सने एक कोटी दहा लाख रुपयात खरेदी केले आहे. तसेच जसप्रीत बुमराह जसप्रीत बुमराह याने I C C कसोटी क्रिकेटमध्ये गोलंदाजाच्या क्रमवारीत प्रथम स्थान मिळवले आहे. Okay, clear. तेरावा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय महिला क्रिकेट खेळाडूच्या नावावर ईडन गार्डन्समध्ये एका स्टँडचे नाव ठेवण्यात आले आहे? याचं योग्य उत्तर आहे झुलन गोस्वामी. क्लिअर. नंतरचा चौदावा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? अत्यंत I am P प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे रश्मी शुक्ला. याबद्दलचे काही I am P point आहेत. रश्मी शुक्ला यांची पुन्हा महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती झाली आहे. निवडणुकीच्या काळात रश्मी शुक्ला यांना रजेवर पाठवण्यात आले होते, तेव्हा त्यांच्या जागी संजय वर्मा यांची पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली होती. परंतु आता पुन्हा रश्मी शुक्ला यांची निवड झाली आहे. तसेच ऑप्शन जर पाहिले तर विवेक फणसळकर विवेक फणसळकर हे मुंबईचे पोलीस आयुक्त आहेत. संजीव खन्ना संजीव खन्ना हे सर्वोच्च न्यायालयाचे एक्कावन्नावे सरन्यायाधीश आहेत. क्लिअर. पंधरावा प्रश्न आहे, ऑपरेशन मुस्कान तेरा ही मोहीम कशाच्या संदर्भात आहे? याचं योग्य उत्तर आहे हरवलेली मुलं आणि महिलांचा शोध घेण्यासाठी ऑपरेशन मुस्कान तेरा ही मोहीम आहे. I am P प्रश्न आहे. ओके. सोळावा प्रश्न आहे, गदिमा पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे आशा काळे. गदिमा पुरस्कार दोन हजार चोवीस हा आशा काळे यांना प्रदान करण्यात आला आहे. तसेच गृहिणी सचिव सखी पुरस्कार हा प्रिया लक्ष्मीकांत बेर्डे यांना प्रदान करण्यात आला आहे. क्लिअर. सतरावा प्रश्न आहे, नवी मुंबई विमानतळाचे नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात येणार आहे? याचं योग्य उत्तर आहे दिबा पाटील. हा प्रश्न आपण सविस्तर पाहू. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठीचा प्रस्ताव राज्य सरकारने केंद्र सरकारला पाठविला आहे, असे केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितले. ऑप्शनचा जर विचार केला तर जयतीर्थ राघवेंद्र जोशी जयतीर्थ राघवेंद्र जोशी हे ब्रह्मोस एरोस्पेसचे नवीन अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहेत.
विनोद कुमार. विनोद कुमार हे इंडियन बँकेचे नवीन सी ई ओ बनले आहेत. तसेच काश पटेल. काश पटेल हे भारतीय वंशाचे अमेरिकेमध्ये ट्रम्प सरकारने त्यांना एफ बी आय म्हणजेच फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन संचालकपदी नामांकित म्हणजेच नॉमिनेटेड केले आहे. ओके. क्लास जर आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न अठरावा, महात्मा फुले समता पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे नागराज मंजुळे. या प्रश्नाचे काही I am P point पाहू. महात्मा फुले समता पुरस्कार दोन हजार चोवीस प्रसिद्ध लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता नागराज मंजुळे यांना छगन भुजबळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. एक लाख रुपये रोख, फुले, पगडी, मानपत्र, शाल आणि स्मृतिचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. ओके. एकोणविसावा प्रश्न आहे, साहित्यासाठी जे सी बी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला मिळाला आहे? याचं योग्य उत्तर आहे उपमन्यू चॅटर्जी. या प्रश्नाचे काही I am P point पाहू. Lorenzo Searches for the Meaning of Life या पुस्तकासाठी उपमन्यू चॅटर्जी यांना जे सी बी पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. ऑप्शन जर पाहिले तर गुलजार. गुलजार यांना आज तक साहित्य जागृती लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. अमिताभ घोष. अमिताभ घोष या भारतीय लेखकाला एरास्मस पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले. ओके. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न विसावा, आजच्या क्लासचा आपला शेवटचा प्रश्न, टाइम्स हायर एज्युकेशन दोन हजार पंचवीसमध्ये कोणते विद्यापीठ प्रथम स्थानावर आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑक्सफर्ड विद्यापीठ. ऑक्सफर्ड विद्यापीठ हे प्रथम स्थानावर आहे. मॅसॅच्युसेट इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी हे दुसऱ्या क्रमांकावर आहे. हार्वर्ड विद्यापीठ हे तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि प्रिन्स्टन विद्यापीठ हे चौथ्या क्रमांकावर आहे. तर हे होते आपले आजचे टॉप ट्वेंटी प्रश्न. क्लास कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा.